श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आपल्याला लागलेले असंख्य दोष, भोग, तळतळाट आणि करणीबाधा यापासून जर मुक्ती हवी असेल तर दररोज हे काम करायलाच हवेत. हे काम केल्यामुळे आपल्याला लागलेले सर्व दोषातून आपली मुक्ती होते आणि आपल्याला ईश्वराची प्राप्ती होते. आपल्या घरी असलेले सर्व भोग, दुःख, कष्ट दूर होते आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. आपल्याला सर्व सुखाची प्राप्ती होते. आपल्यामध्ये असणारी वाईट ऊर्जा मंदिरातील कळसाद्वारे बाहेर पडते आणि आपल्यामध्ये असणारे वाईट विचार चांगल्या विचारामध्ये बदलतात आणि आपल्याभोवती दैवी शक्तीचे एक वलयचक्र निर्माण होते. नियमित मंदिरात जाऊन आपण हे असंख्य फायदे मिळवू शकतो. ते कसे या व्हिडिओमध्ये पाहूया. प्रतिदिन देवपूजा केल्याने आणि मंदिरात जाणे खूपच फायदेशीर ठरते. हे पस्तीस लाभ दररोज मंदिरात जाण्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक आमूलाग्र बदल होतात. मंदिरात जाण्याचे एक नव्हे तर अनेक लाभ होतात. तसेच दररोज पूजा केल्याने व्यक्तीला हे पस्तीस लाभ मिळतात. अनेकदा असे पाहण्यात आले आहे की दररोज मंदिरात जाणे पसंत करतात काहीजण आपल्या मनाला शांत करण्यासाठी, तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या, मंदिर याचा अर्थ असा होतो मनापासून दूर असलेले स्थान, जिथे आपण आपल्या सर्व व्याधी आदी दुःख, यातना आणि मनातील वाईट विचार दूर ठेवू शा ठेवून शांत भगवंताच्या चरणाकडे आपण लीन होतो अशी जागा. अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन राहणे अत्यंत लाभदायक ठरते. लोक मंदिरामध्ये लपलेले विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाहीत. सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाही. अशा वेळी लोकांनी आपल्या घरातच एक छोटंसं मंदिर तयार केलं आहे. बहुतांश लोक देवाला आठवड्याव्यतिरिक्त पूजापाठ देखील करत नाहीत. दररोज छोट्या मंदिरात पूजा करतात. घरात मंदिर असणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक लाभच होत नाही तर आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहेत. अनेक लोकांना या लाभाबद्दल माहिती नसते, पण मंदिरात जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
आता आपण पाहूया मंदिरात जाण्याचे पस्तीस फायदे कोणते आहेत. एक, जर आपण मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनापासून वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यासारखे नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून दूर राहील. नंबर दोन, मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते, ज्यामुळे त्यांच्याजवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही. भूत, पिशाच किंवा प्रेत यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाहीत. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगतो. तीन, जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारच्या गृह आणि नक्षत्राचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबाधापासून आपण मुक्त राहतो. मंगळदोष, शनिदोष किंवा इतर कोणत्याही ग्रहाची बाधा, साडेसाती किंवा राहूची मशादत सुरू असेल तर घाबरण्याची काहीच गरज नाही. चार, मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळता, व्रत, उपवास आणि पूजापाठावर विश्वास ठेवता, विचारपूर्वक आहार विहार करता तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही. नित्यनियमाने हनुमान चालिसाचा पाठ मात्र अवश्य करावा. नंबर पाच, मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा शोक राहत नाही. व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव्य ठरतो. संभाव्य व्यक् म्हणजे ना तर भावनांच्या आहारी जातो ना कठोर होतो. प्रत्येक परिस्थिती त्याच्यासाठी सामान्य असते. सहा, मंदिरात गेल्याने व्यक्ती योग्य अयोग्य याची समज होते. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसे रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणे खड्ड्यापासून वाचवतो. सात, मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बग बिघडू शकत नाही. अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळे त्यांचे शत्रू वाढतात. दुर्लभ शत्रू नेहमी समोरून लढत नाहीत तर पाठीमागून असे काही करत असतात जे श्रद्धा अंधश्रद्धेच्या श्रेणीत येते. मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असे संकटे येत नाहीत की तो कर्जात बुडेल. थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जावे आणि जर ते जास्त असेल तर त्याचा परतफेडाचे मार्ग निश्चित मंदिरातून मिळतात. मनात मंदिरावर विश्वात विश्वास असेल तर या अडचणीतून मुक्ती मुक्त होते, व्यक्ती मुक्त होतो. नऊ, जर आपण बेरोजगार असाल किंवा आपला व्यवसाय चालत नसेल तर निश्चितच आपण दररोज मंदिरात जावे. आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल. तथापि तो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो, त्याच्याजवळ ही समस्या राहत नाही. जर असे काही असेल तरी देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतोच. दहा. अनेक लोकांना अनावश्यक भीती आणि चिंता सतावत राहते, ज्यामुळे ते तणावात राहू लागतात. त्यांना तणावात राहण्याची सवय देखील लागते, ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरला जाऊ शकतो. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळं राहत नाही. अकरा. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्यांच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह असतो तरी तो वातावरण आनंददायक करून टाकतो. बारा. सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यात साधारण सुधारणा होते. तेरा. मंदिरातील घंटीचा आवाज सुमारे सात सेकंदपर्यंत गुंजतो. मन आणि मेंदूतील निषाद दूर होत करून शांती प्रदान करतो. असेही म्हणतात की लहान घंटीमुळे आपला पित्तदोष संतुलित होतो. तसेच या ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात. चौदा. मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुले अर्पण केली जातात, ज्यांच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशापासून मुक्ती मिळते. फुलांच्या विविध रंगाने अंतःकरणाला शांती मिळते. पंधरा. मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते की आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर असतो. सोळा. जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो तेव्हा ते ॲक्युप्रेशरप्रमाणे कार्य करते. त्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थित चालतो आणि शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. सतरा. आरती किंवा चालिसा जपणे व वाचल्यामुळे आपले वाणीदोष दूर होतो. ओमचा उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्र होते. अठरा. आरतीनंतर शंख वाजवला जातो, जो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्याची फुफ्फुसे बळकट होतात.
एकोणीस. आरतीनंतर देवदेवतांच्या जयघोषाने आत्मविश्वासासोबतच देशभक्ती देखील जागृत होते. यासोबत प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गोहत्या बंदीचा संकल्प घेतला जातो. वीस. आरती घेतल्याने आपल्या हाताला हाताच्या तळव्यामधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपला हात दडलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात. डोळ्यावर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्याच्या मागे सूक्ष्म रक्तवाहिन्यांना उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो, ज्यामुळे आपली दृष्टी तीव्र होते. एकवीस. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा नाश होतो. बावीस. देवाचे दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणारी तुळस ही चावायच्याऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळे आपल्या सर्व रोग दूर होतात. तेवीस. मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्याने जिथे आरोग्याचे फायदे मिळतात, तिथेच ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा शक्तीशी जुळून आपल्या शरीरातील तणाव दूर करते. त्याचप्रमाणे मंदिराच्या गुंठातून आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. पंचवीस. मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ती ऊर्जा भक्तामध्ये पायाद्वारे प्रवेश करू शकते, म्हणून आपण मंदिरात अनवाणी पायाने जातो. तेवीस सव्वीस. मनोकामनांची पुनरावृत्ती. मंदिरात जेव्हा आपण आपली मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो, तेव्हा आपल्याला मंदिरातील सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागतो. सव्वीस. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम इत्यादी वृक्ष असतात. त्या वृक्षावर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना किंवा त्यांना नमस्कार करतो. त्या वृक्षामध्ये भरपूर ऑक्सिजनसोबतच दिव्यता, जी आपल्या मन आणि मेंदूला निरोगी ठेवते. त्यामुळे आपल्या मनाला शांती निर्माण होते. मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ असतात. दान केल्याने आपल्यातला कंजूसपणा राहत नाही आणि आपण गोष्टीप्रती असक्तही बाळगत नाही. त्याचप्रमाणे आपले सामाजिक कर्तव्यशी पार पड पाडले जाते. अठ्ठावीस. मंदिरात गेल्याने आपल्या सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होते.
आणि ओळखही वाढतात. एकोणतीस. मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांग आणि तीनच्या सणाविषयी माहिती देखील मिळते. तीस. मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते, कारण तिथे प्रवचन, उपनिषद या इत्यादीबद्दलची माहिती मिळत राहते. मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो तर हात जोडल्याने जिथे आपल्या फुफ्फुसांना आणि हृदयाला फायदा होतो तिथेच त्यामुळे प्रतिकारशक्तीचाही विकास होतो. असं म्हणतात की तळव्यामध्ये आणि बोटामध्ये असलेल्या त्या बिंदूवर दाब पडतो जे शरीरातील अनेक इतर अवयवाशी जोडलेले असतात, त्यामुळे त्या अवयवामध्ये ऊर्जेचा संचार होतो. बत्तीस. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन्ही भुवयाच्या मध्ये चंदन किंवा केशरचा टिळा लावतो. हा टिळा लावल्याने जिथे शांततेचा अनुभव होतो तिथेच एकाग्रतेतही वाढ होते. प्रत्यक्ष जिथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र आणि सहस्त्रचक्र यांच्यामध्ये असलेल्या बिंदूवर आत्मा वास करतो, जो निळ्या रंगाचा असतो. आत्मा म्हणजे आपण स्वतः. चंदन लावण्याचे आध्यात्मिक लाभ देखील आपल्याला मिळतात. तेहतीस. प्रार्थना करणारी व्यक्ती मंदिराच्या ईश्वर माध्यमांशी जोडून आपली गोष्ट ईश्वर व दैवी शक्तीपर्यंत पोहोचू शकतो. देवता ऐकणारे आणि पाहणाऱ्या असतात. दररोज केली जाणारी प्रार्थना देवतावर प्रभाव टाकू लागते. मानसिक किंवा वार्षिक प्रार्थनेचा आवाज आकाशात जातो. प्राथमिक सोबत जर तुमचं मत खरं असेल तर, निष्पाप असेल तर लवकरच ऐकून होतं प्रार्थनेचं आणि आपली इच्छा पूर्ण केली जाते. प्रार्थनेनेच आपली इच्छा पूर्ण केली जाते. चौतीस. दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्याने मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात, ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशासाठी अत्यंत आवश्यक असतात. पस्तीस. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे, ज्यामुळे मंदिराच्या आतला वातावरणाची पी एच वायू द्रव्य मोजण्याची एक एक कमी होते, ज्यामुळे व्यक्तीच्या पी एस लेवलवर परिणाम होतो की एक रासायनिक प्रक्रिया आहे जी शरीरातील रसायनशास्त्र बदलते. ही प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते. औषधाद्वारे देखील हाच परिणाम करून आणला जातो जो मंदिरात गेल्याने होतो. पस्तीस. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने शुद्ध करून आचमन करणे आवश्यक असते. या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेलाच आचमन म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोट एकत्र करून एकाग्र चित्ताने म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शब्द न करता तीन वेळा आचमन केल्याने महान फळ मिळते. आचमन नेहमी तीन वेळा करावे. आचमनामुळे मन आणि शरीर शुद्ध होते. छत्तीस. मंदिरावर शिखर असते. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात आणि या परिवर्तित किरण तरंग मानव शरीराच्या कंपन टिकून ठेवण्यात सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुनी मंदिरे ही सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेचे केंद्र आहेत. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.